आज त्याने स्वतःचा वाढदिवस साजरा करताना मला आईने जन्माला घातलं म्हणून मी आईची पाद्यपूजा करणार आहे आणि म्हणून आईची पाद्यपूजा केली. दोघं नवरा बायकोने मिळून आईची पाद्यपूजा केली.
त्या आईचे उपकार तर आपण फेडू शकतच नाही, पण निदान आदरमान सन्मानाने आपण पाद्यपूजन क-, करू शकतो. त्यामुळे ते एक सौभाग्य आज मला मिळालं. त्यामुळे आज मन अतिशय भरून आले, गैवरून आले आणि आज काहीतरी आगळा वेगळा एक, एक नवीन संकल्प असलेला आज वाढदिवस साजरा झाला.
देव देवाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय.
सोबत त्याने आमचं पती पत्नीचं सुद्धा त्याने हे केलं. तो नुसताच आम्हाला काका काकू म्हणत नाही, तर तो ते नातं निभवतो सुद्धा, मनापासून निभवतो. त्याचं जे हे नेचर आहे हे खरंच खूप अनुकरण करण्यासारखं आहे.
देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय.
सगळ्यात महत्त्वाचा आज खूप आनंदाचा दिवस आहे. आमचा विशाल दादा याचा आज खरं म्हणजे वाढदिवस आहे. पण सकाळी माझं त्याच्याशी बोलणं झालं, दादा दादा बोलला नाही आज वाढदिवस साजरा करायचा नाही, पण तुम्हाला वर यायचं, काहीतरी वेगळं करायचं आहे आपल्याला. काहीच कळलं नाही नेमकं काय म्हणायचं आहे याला. माझ्या पोरीला विचारलं, रूपाला काय हा काय म्हणतो, पण काही समजलं नाही, तिलाही काही माहिती नव्हतं. वरती आलो आम्ही. आल्यानंतर जे पाहायला मिळालं ते खूपच वेगळं होतं की खूप आईवडील मुलांना जन्म देतात, पण खऱ्या अर्थाने आज मुलाला जन्म दिल्याचं सार्थक झाल्याचं मला वाटलं. कारण आज त्याने स्वतःचा वाढदिवस साजरा करताना मला आईने जन्माला घातलं म्हणून मी आईची पाद्यपूजा करणार आहे आणि म्हणून आईची पाद्यपूजा केली. दोघं नवरा बायकोने मिळून आईची पाद्यपूजा केली, आईला फुलं वाहिले आणि आम्हाला तर खरोखर भडभडून आलं. खरं म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी आलं, बायकोच्याही डोळ्यात पाणी आलं.
की असा वाढदिवस पहिल्यांदाच कोणाचा तरी बघतोय मी की काहीतरी वेगळेपणा आहे त्या वाढदिवसामध्ये. आणि आईने केलेले उपकार जे आपण म्हणतो ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ते त्याने आज सिद्ध करून दाखवलं. मला खूप खूप आनंद आला. आणि अशीच मुलं असावीत, सगळ्यांना अशी मुलं व्हावीत, मी पुन्हा पुन्हा अपेक्षा करतो. तसंच आईचा वाढदिवस झाल्यानंतर लग म्हणजे आईचं पाद्यपूजा झाल्यानंतर आम्हाला दोघा नवरा बायकोनं त्याने बसवलं आणि तुम्ही काका आणि काकू आमचे दोघं मार्गदर्शक आहात आणि तुम्ही जे आम्हाला शिकवता त्याप्रमाणे आम्ही चालतोय आणि म्हणून तुमची पाद्यपूजा आम्हाला करायची आहे. आणि मग आमच्या दोघांची त्यांनी पाद्यपूजा केली, दोघांनी, रूपानी पण आणि विशालनी पण. खूप भरभरून आला, खरोखर खूप आनंद वाटला. कारण आमच्या स्वतःच्या मुलांनी कधी असं केलं नाही जे त्यांनी आज करून दाखवलं. कारण मार्गदर्शन करणं खूप सोपं आहे, पण त्याचं अनुकरण करणं हे फार कमी आहे आणि जे त्याच्याकडून शिकायला मिळालं, आम्हाला पाहायला मिळालं, खूप आनंद वाटला. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने आमच्या विशालचा वाढदिवस. पण खरं म्हणाल तर आम्हा आई लोकांना आई पण मुलांमुळेच मिळतं. तुम्ही मुलं आमच्या पोटी येतात तेव्हा आम्ही आईचा जन्म होतो, पण ते आज विशालने जाणलं आणि विशालने आज आईचं पाद्यपूजन केलं. मला म्हणजे जगातलं आठवं आश्चर्य अगदी असल्यासारखं, कारण आताच्या काळातही हे असं सगळं बघायला मिळणं फार दुर्मिळ योग आहे. सोबत त्याने आमचं पती पत्नीचं सुद्धा त्याने हे केलं. तो नुसताच आम्हाला काका काकू म्हणत नाही, तर तो ते नातं निभवतो सुद्धा, मनापासून निभवतो. त्याचं जे हे नेचर आहे हे खरंच खूप अनुकरण करण्यासारखं आहे. आताच्या सगळ्या तरुण पिढीने हे अनुकरण करायला हवं. हल्ली असेच मुलं हवेत तरच आपला सनातन धर्म, आपली संस्कृती टिकून राहील. आणि खूप आनंद झाला विशालने हे जे केलं ना आज आईचं, खूप खूप आनंद झाला.
श्रावण बाळापेक्षा.
खरं श्रावण बाळासारखं जे आपण जे म्हणतो ते आजही आहे. त्याचे गुण खरंच घेण्यासारखे आहे. सर्वांनी हे गुण घ्यावेत. मला खूप आनंद झाला, प्रचंड आनंद झाला. खरंच असा पुत्र सगळ्यांना मिळावा.
आज आमच्या आहोंचा वाढदिवस. दरवर्षी आम्ही वाढदिवस अतिशय धूमधडाक्यात साजरा करतो. आमच्या सागर परिवारामध्ये मोठ्या आनंदोत्सवामध्ये त्यांचा वाढदिवस दरवर्षी साजरा होत असतो. पण यंदाच्या वाढदिवसाला काहीतरी खास आणि सरप्राईज असं होणार आहे, होणार असं त्यांचं नियोजन होतं आणि त्याची कुठल्याही त्या नियोजनाची आम्हाला पूर्वकल्पना काहीही नव्हती. अगदी संध्याकाळ होत आली तरी वाढदिवस कसा करायचा आहे, काय करायचं याचे काहीही आम्हाला नियोजन माहीत नव्हतं. पण संध्याकाळी जेव्हा वाढदिवसाला खरी सुरुवात झाली तर ते सगळं पाहून आम्ही अतिशय आश्चर्यचकित झालो. आज वाढदिवसानिमित्त कुठलाही केक, शुभेच्छा, बर्थडे गिफ्ट असं काहीही साजरा न करता आज एक आदर्श जपावा लागेल असा वाढदिवस आमच्या घरात साजरा झाला. आज खरं वाढदिवसानिमित्ताने त्यांनी आज आईचं पाद्यपूजन केलं. गुरुवर्य म्हणून आईचं आज आम्ही म्हणजे आज आम्हाला ते सौभाग्य लाभलं की आज आम्ही आईचं पाद्यपूजन करून ज्या मातेने आपल्याला जन्म दिला, ज्या मातेच्या जन्मामुळे आज आपण ही जग बघू शकतो आहोत, या जगाच्या धर्तीवरती पाऊल ठेवून आपण सर्वायू करतो आहोत आणि त्या आई त्या आईचे उपकार तर आपण फेडू शकतच नाही, पण निदान आदरमान सन्मानाने आपण पाद्यपूजन करू शकतो. त्यामुळे ते एक सौभाग्य आज मला मिळालं. त्यामुळे आज मन अतिशय भरून आले, गैवरून आले आणि आज काहीतरी आगळा वेगळा एक एक नवीन संकल्प असलेला आज वाढदिवस साजरा झाला. त्यामुळे आम्ही आज कुटुंबातील सर्व सदस्य आनंदी आहोत. पप्पा गेल्यानंतर खरं तर आम्ही खरो खरोखर खूप एकटे झालेलो होतो. कुटुंबामध्ये आमचे आदर्श, आमचे वटवृक्ष, आमच्या घराची सावली, ज्यांच्या त्यांच्या सावलीखाली आज आम्ही सर्व कुटुंब सुरक्षित होतो. पप्पा गेल्यानंतर खरोखर खूप एकाकी आणि पोरकं झाल्यासारखं वाट वाटत होतं. त्यानंतर आमच्याकडे आमच्या सोसायटीमध्ये ठाकूर काका आणि काकू दोघं रहिवासी आले. काका आणि काकूने आल्यानंतर आल्यापासूनच म्हणजे तेव्हापासूनच आम्हाला अतिशय कुटुंबातल्या सदस्यांप्रमाणे, मुलाप्रमाणे आणि मुलीप्रमाणे आम्हाला जवळची आपुलकीची वागणूक दिली. काकांच्या मार्गदर्शनातून आज आम्ही जवळजवळ चार वर्ष होत आलेत आम्ही इथे काकांच्या मार्गदर्शन दर्शनातून इथे राहत आहोत आणि आम्हाला वेगळं असं कुटुंब वाटतच नाही. ठाकूर कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंब आम्हाला दोघंही कुटुंब एकत्रच वाटतात. मुलंही तितक्याच आपुलकीने आजी बाबा म्हणतात आणि काका आणि काकूही तितकेच आपुलकीने मला आणि त्यांना, आम्हाला दोघांना स्वतःच्या पोटच्या मुलं आणि मुलीप्रमाणे वागणूक देतात. तितकीच प्रेमाची आणि जिव्हाळ्याची आपुलकीची नाती आमची इथे तयार झालेली आहेत आणि ती आम्ही जोपासतोय. आणि आज योगायोगाने काका काकूंचंही आम्ही आई आणि वडील, आई आणि वडिलांच्या स्थानावरती त्यांना सन्मान देऊन दोघांचंही पाद्यपूजन केलं. त्यामुळे म्हणजे आज डबल सोहळा आमच्या घरात झाला आणि डबल आनंद द्विगुणित झाला. त्यामुळे दोघंही दोघंही गुरूंच्या पाद्यपूजन सोहळ्याने आज खूप आनंद वाटतो.
शरीराचं कातळ जरी विकलं तरी आपण उपकार फेडू शकत नाही, असे आईचे उपकार असतात. त्यामुळे आज आईचे चित्र डोळ्यासमोर ठेवून तिच्यामुळे आज सगळा हा वाढदिवस साजरा होतोय, त्यामुळे तिचं पाद्यपूजन केलं आणि ऋण तर नाही फेडू शकत, परंतु जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येक मुलाने हे करावं. कारण आजही आपण अशा काही काही गोष्टी ऐकतो की मुलं आई वडिलांना वागवत नाही. खरं तर विश्वास पडत नाही, पण खूप काही डोळ्याने मी चित्र बघितलेले आहे. आजही मुलं आपल्या पोटासाठी एवढे बाहेरगाव निघून जातात, परंतु ज्यावेळेस ते आजारी पडतात किंवा काही दुःख देतात, फक्त फोनवरती किंवा व्हिडिओ कॉलवरती बोलतात, धावत येत नाही. क्वचित लोक असे आहेत, क्वचित मुलं असे आहेत की धावत येतात. युरोपमध्ये जरी असले तरी ते आपल्या आई वडिलांनी धावत येतात. परंतु आता सध्या संपूर्ण वेळ आणि पैसा या विषयामागे संपूर्ण मुलं धावतात आहे, परंतु तो पैसा किंवा ती वेळ गमावून काही फायदा नाही आहे. जी वेळ आपल्या आई वडिलांसोबत आपण गमावली पाहिजे ती खरी कमाई आहे. एक पैसा कमी कमवला चालेल, परंतु आई वडिलांसोबत राहणं हा त्याहून लाखोचा पैसा आपल्याला मिळू शकतो किंवा ते खरोखर लाखोचा पैशाचं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. त्यामुळे माझं कळकळीची विनंती आहे सर्वांना की आई वडिलांच्या सोबत राहा आणि कुठे ना कुठे आपण जरी बाहेर असाल तरी ज्या वेळेस आवाज दिला त्यावेळेस सर्वांनी धावून या, हेच एक सांगतो. आणि त्याचबरोबर आमच्या या सागर कुटुंबामध्ये, या सागर परिवारामध्ये आणि आमच्या कुटुंबामध्ये, सूर्यवंशी परिवारामध्ये आमचे काका काकू आहेत, ठाकूर काका आणि मावशी. खऱ्या अर्थाने पाहिलं पप्पा गेल्यानंतर मार्गदर्शन फार महत्वाचं असतं. आज वडील नाहीये, वडील गेल्यानंतर मी फार खेचलो गेलो होतो, परंतु मिसेसच्या ह्याच्याने, माझ्या पत्नीच्या हिने मला उभं केलं की तुम्ही कुठेतरी आता उभे राहा, पप्पा गेले परंतु कुटुंबासाठी उभे राहत. त्यामुळे मी त्या सर्व दुःखातून सरसावलो. त्यानंतर मला भेटले माझे काका, ठाकूर काका, त्यांचं मार्गदर्शन आणि काकूचं मार्गदर्शन, हे अशा पद्धतीचं हे आमचं नातं जुडलं. आणि आई आहे, आई हे मायेची सावली, पण मार्गदर्शन हे फार महत्वाचं असतं. त्यामुळे त्यांचं सुद्धा या ठिकाणी पाद्यपूजन करणं गरजेचं होतं, कारण मार्गदर्शनशिवाय काहीच होत नाही. जरी आपल्याला खूप मोठं ज्ञान असेल, आपण खूप मोठे ज्ञानी असेल, तरी कुठेतरी आपण या ठिकाणी गुरूंची असते, गुरूंकडनं आपण माहिती घेतो, आपल्या मोठ्यांकडनं माहिती घेतो आणि त्यातून आपला मार्ग आपण हा काढत असतो. तसेच आमच्या ठिकाणी गुरुवर्य म्हटलं तर आमचे हे कुटुंब ठाकूर कुटुंब आहे, त्यामुळे त्यांचं सुद्धा आम्ही पाद्यपूजन या ठिकाणी केलेलं आहे. या संपूर्ण सेवा त्यांनी मला करू दिली, त्यामुळे माझ्या आईचे आणि संपूर्ण ठाकूर कुटुंबाचे, काकांच्या, मावशींचे मी आभार मानतो. पुनश्च सर्वांचे, ज्या ज्या भावांनी, ज्या ज्या हितचिंतकांनी, काकांनी, सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, त्यामुळे सर्वांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांचे ऋणी राहतो. कुठेच कमी पडणार नाही सेवेमध्ये, शून्य मिनिटात तुमच्या सेवेत असेल. धन्यवाद.